विहिरीवरून दोन कुटुंबात हाणामारी. पिंपळगाव उज्जैनीत सामाईक विहिरीवरून दोन कुटुंबांमध्ये हाणामारी, एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सामाईक विहिरीवरून वाद इतका पेटला की दोन कुटुंबात हाणामारीपर्यंत मामला गेला. अहिल्यानगर तालुक्यातील पिंपळगाव उज्जैनी गावात पाण्याच्या मोटर टाकण्यावरून सुरू झालेला हा वाद काही क्षणात चांगलाच चिघळला. लाकडी दांडके आणि लोखंडी रॉडने हल्ला झाल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना बावीस तारखेला दुपारी घडली असून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केले आहेत. निलेश सुरेश मुळे यांच्या फिर्यादीवरून दत्तात्रय शंकर, मिनेश, रामा, पारुबाई, संगीता आणि मनीषा मुळे या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीत म्हटलं आहे की आरोपींनी सामाईक विहिरीत पाण्याची मोटार टाकू दिली नाही आणि त्यानंतर लाकडी दांडके व लोखंडी गजाने मारहाण केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केला असून ग्रामस्थांमध्ये या घटनेबाबत चर्चेचं वातावरण आहे. पुढील तपासातून काय समोर येणार आहे हे पाहणं गरजेचं आहे.
अ, सुरेश मुळे. हा, माझे मुलं विहिरीवरती मोटर टाकण्याकरता गेले. मोटर टाकताना गेलेले असले तिथं त्या लोकांनी अ, सगळे अगोदर सावध असते होते ते पाच सात जण, त्यांनी ते अ, पाईपानी गजानी हल्ला करीत होते. मला माहीत झालं, मी पळत गेलो. एक अ, प शंभर एक फुटापर्यंत पळ शे दोनशे फुटावरून पळत चाललो तर त्यांना ते मारहाण करीत होते. मला दम लागतो म्हणून मला पळता नाही आलं. मी तिथे गेलो होतो, त्यांना ते पोराला खाली पडलेला होता. त्याला पडल्यानंतर त्याला रावड गजानी मारीत होते, जोर जोरात जोर जोरात मारीत होते. ते मारताना ते ती ते म्हणायचं मार मार काही होत नाही, खूप मी पाच पन्नास लाख रुपये खर्च करेन, याला मारून टाक म्हणे, चिपटकर पाहिजे अजून गजानी मार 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 मार. कोयता बी ते होते त्यांच्याकडे, ते एकाने कोयता काढला, आम्हाला दोघांना उचलत नव्हता, कसं तरी उचलून नेला त्याला तिथं दवाखान्यात. प्रशासनाला आहे ना माझी एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा. हे लोक पॉलिटिकल लोकांचा दबाव आणून त्यांनी आमच्यावर काय अन्याय नाही करू, आम्हाला तेवढं न्याय मिळावा एवढीच विनंती.
मी निलेश सुरेश मुळे, पिंपळगाव उज्जैन येथे राहतो. मी आणि माझा मोठा भाऊ योगेश सुरेश मुळे आम्ही विहिरीत मोटर मोटर सोडण्यासाठी गेलो होतो आणि मोटरीचं काम चालू असताना अचानक आमच्यावर गजाने आणि गज गजानी कोयत्याने असं भरपूर काही वाद वार करण्यात आले आणि माझ्या भावाच्या मुंडक्यावर पाय देऊन त्याला मारण्याचा पण प्रयत्न करण्यात आला. आम्ही दोघं पण सावध नव्हतो. अचानक आमच्या भावाच्या डोक्यावर ना गजानी रॉड टाकले. रॉड टाकणारे शंकरनाथामुळे, दत्तात्रय अशोकमुळे, श मिनेश शंकरमुळे, राम शंकरमुळे, पारुबाई अशोकमुळे, संगीता शंकरमुळे आणि मनीषा दत्तात्रय मुळे या स पाच ते सहा जणांनी मिळून आमच्यावर अचानक हल्ला करून आम माझ्या भावाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मला सुद्धा डोक्याला सहा टाके पडलेले आहेत. भाऊ अनकॉन्शियस आहे आत्ता पण, त्याला बोलता येत नाही. त्याच्या डोक्याला मेंदूला भरपूर प्रमाणात मार लागलेला आहे आणि वडिलांना सुद्धा मारहाण के- केलेली आहे. आम्ही शेतातून घेऊन जात असताना भाऊ भाऊ पडल्यानंतर भाऊ बेशुद्ध पडल्यानंतर त्याला आहे ना शेतातून घरी घेऊन जात दवाखान्यात नेण्यासाठी घेऊन जात असताना आम्हाला मागून सुद्धा मारण्यात आलेलं आहे. हे फार जीवे मारण्याची धमकी, सग भरपूर काही गोष्टी, तुम्हाला संपू त्या भावाला संपवून टाकायचं ह्या हिशोबाने त्यांनी केलं होतं. आणि हे माझ्या डोक्यावर जे सहा सात टाके पडलेत रॉडचे, ते सुद्धा ते सुद्धा माझ्या भावाला माराय भावाला मारायचा प्रयत्न होता, जीवच मारायचा प्रयत्न होता, तो वार माझ्या डोक्यावर झालेले आहेत. मी स सगळ्यांना प्रशासनाला एक विनंती करू करतो की यांच्यावर या दोषी का दोषींवर का होता येईल तेवढी फास्ट कारवाई करण्यात यावी आणि त्यांना शिक्षा देण्यात यावी. त्यावर आमची अशी कधी वाद झालेली नव्हती, शिवीगाळही झालेली नव्हती. त्यांनी अचानक आमचं विहीर विहीर सामायिक क्षेत्रामधलं जो विहीर आहे, विहिरीत आम आता सामायिक क्षेत्रात आम्ही आमची वाटपत्र झाल्यानंतर विहिरीचं आम्ही मोटर सोडायला गेलो होतो. नवीन मोटर सोडून आम्हाला पाणी भरा भरणं करायचं होतं, त्यासाठी आम्ही गेलो असताना त्यांनी अचानक डाव साधून आमच्यावर अचानक आम्ही सावध नसताना आमच्यावर हल्ला करून आमच्यावर गजाने आणि धारदार शस्त्रांनी वार केला आमच्यावर.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.